नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा. वसंतदादा घराण्याचे maharashtraवर मोठे उपकार आहेत, मात्र वसंतदादा घराण्याची वाट लावण्याचं काम काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या मदतीनं चालवलेलं आहे. दादा घराण्याचा अपमान आम्ही कदापि सहन करणार नाही. दादांच्या वारसदारांचे भाजपमध्ये आम्ही पायघड्या घालून स्वागत करू व त्यांचा सन्मान करू, अशी स्पष्ट ऑफर पुन्हा एकदा महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचार शुभारंभात बोलताना दिली आहे. sangli लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांचा प्रचार शुभारंभ आज औदुंबर येथील श्री दत्त मंदिराच्या आवारात झाला. त्याप्रसंगी महसूल मंत्री पाटील बोलत होते. यावेळी sangli जिल्ह्याचे पालकमंत्री सुभाष देशमुख, राज्यमंत्री सदाभाऊ खोत, आमदार शिवाजीराव नाईक, आमदार सुधीर गाडगीळ, आमदार सुरेश खाडे, आमदार विलासराव जगताप, शिवसेनेचे आमदार अनिल बाबर, भाजपचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख, माजी आमदार अजितराव घोरपडे यांच्यासह भाजप, शिवसेना, आरपीआय, रयत क्रांती संघटना, राष्ट्रीय समाज पक्षाचे पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संजय काका पाटील यांना विक्रमी मताधिक्याने निवडून देण्याचा निर्धार यावेळी सर्वच वक्त्यांनी केला. भाजपचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांनी स्वागत केलंय. तत्पूर्वी सर्व मान्यवरांनी दत्त मंदिरात जाऊन प्रचार शुभारंभाचा नारळ फोडला. या सभेला नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. तासगाव तालुक्यातील अंजनी येथील एका काही कार्यकर्त्यांनी यावेळी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. sangli लोकसभा मतदारसंघासाठी भाजपचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांनी गुरुवारी jilhadhikari तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर अभिजित चौधरी यांच्याकडे उमेदवारी अर्ज दाखल केला. उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या पहिल्याच दिवशी खासदार पाटील यांनी प्रमुख अर्ज दाखल करण्यात आलाय. अर्ज दाखल करण्यासाठी jilhadhikari कार्यालयावर नेते, पक्ष कार्यकर्त्यांची मोठी गर्दी झाली होती. दरम्यान प्रारंभी आमदार सुधीर गाडगीळ यांच्या कार्यालयासमोर भाजपचे कार्यकर्ते जमा झाले. तेथून पावणे एक वाजता अर्ज भरण्यासाठी प्रमुख मंडळी jilhadhikari कार्यालयात आली. तत्पूर्वी उमेदवारी अर्जाची तपासणी प्रशासनाकडून करून घेतली गेली. दुपारी एक वाजता निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर चौधरी यांच्याकडे उमेदवारी अर्ज संजय काका पाटील यांनी दाखल केला. त्यांच्यासोबत महसूल मंत्री चंद्रकांत पाटील, पालकमंत्री सुभाष देशमुख, आमदार सुधीर गाडगीळ, आमदार अनिल बाबर हे उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री सुभाष देशमुख म्हणाले, देशाचं कणखर नेतृत्व नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान होण्यासाठी सांगलीतून संजय काका पाटील पुन्हा विजयी होतील. विरोधकांकडे उमेदवारच नसल्यानं विजयाबद्दल पक्षाला खात्री आहे. अर्ज दाखल करण्यासाठी कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत, आमदार सुरेश खाडे, भाजपचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख, शिवसेना जिल्हाप्रमुख संजय विभूते, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख, रमेश शेंडगे, माजी आमदार भगवानराव साळुंके, शेखर इनामदार, मकरंद देशपांडे, प्रकाश विरजे, दीपक शिंदे, अरविंद तांबवेकर, मुन्ना कुरणे, महिला आघाडीच्या नीता केळकर, बजरंग पाटील हेही उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस राष्ट्रवादीला स्वतःचे नेते कार्यकर्ते सांभाळता येत नाहीत. जे जे कोण आमच्याकडे येईल त्यांना आम्ही सामावून घेणार आहे. कार्यकर्ते आणि नेत्यांना न सांभाळता येणाऱ्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांची अवस्था नाचता येईना अंगण वाकडं असल्याची तोफ महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी डागलेली आहे. sangli लोकसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांची उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते.
राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी आमच्यावर टीकेत धन्यता मांडण्यापेक्षा त्यांनी आपले कार्यकर्ते आणि नेत्यांना सांभाळावं, अन्यथा तुमच्या दोन्ही बाजूचे कार्यकर्ते कुठे आहेत याचाही विचार करावा लागेल. sangli जिल्ह्याचे नेते म्हणून घेणाऱ्यांना लोकसभेसाठी आघाडीचा उमेदवारही मिळेना झालेला आहे. आमदार जयंत पाटील यांची अवस्था नाचता येईना अंगण वाकडं अशी झालेली आहे. मतभेद आणि उमेदवार नसल्यानं सांगलीची जागा स्वाभिमानीला सोडायची आता वेळ आली आहे. खासदार संजय काका पाटील यांनी गेल्या पाच वर्षात केंद्र राज्य सरकारचा निधी मोठ्या प्रमाणावर जिल्ह्यात आणून विकास साधलाय. सिंचन योजनांबाबत तर त्यांनी कामगिरीने लोक खुश आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान होण्यासाठी जनता पुन्हा भाजपच्याच पाठीशी आहे, त्यामुळे विजयी आम्हीच होणार यामध्ये कोणतीही शंका नसल्याचं महसूल मंत्री पाटील यांनी सांगितलेलं आहे. कडेगाव तालुक्यातील वडिया रायबाग येथील पंडित शेळके यांचा बुधवारी स्वाईन फ्लूनं मृत्यू झालाय. त्यामुळे तालुक्यात भीती पसरली आहे. दरम्यान पंडित शेळके यांचा स्वाईन फ्लूनं मृत्यू झाल्यानं आरोग्य विभाग खडबडून जागा झालाय. प्रतिबंधात्मक उपाय म्हणून शेळके यांच्या कुटुंबियांना स्वाईन फ्लूचे प्रतिबंधक टॅमोफ्लू गोळ्या देण्यात आलेल्या आहेत. पंडित शेळके हे कणकवली येथे कृषी सहाय्यक म्हणून कार्यरत होते. त्यांच्या वडिलांना कावीळ झाल्यानं त्यांना पंडित यांनी miraj येथील मिशन हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पंडित यांना सर्दी, ताप व कणकणीचा त्रास सुरू झाला. त्यामुळे त्यांनी खाजगी रुग्णालयात उपचार घेतले, परंतु त्यांना या उपचाराचा काही फरक पडला नाही. म्हटल्यावर miraj येथे मिशन हॉस्पिटलमध्ये त्यांनी उपचार घेतले असता त्यांना प्रथमदर्शनी निमोनिया झाल्याचं निदर्शनास आलं. त्या अनुषंगानं डॉक्टरांनी औषधोपचार सुरू केले, परंतु तरीही त्यांच्या प्रकृतीत सुधारणा झाली नाही. त्यानंतर डॉक्टरांनी त्यांची स्वाईन फ्लू टेस्ट घेतली असता त्यांचा